चला, महिला मुलगी दूरकरी दूर काढणार आहे. चला येऊ द्या, झोपायला घ्या जोड्या. लक्ष्मीताई सोनवणे दूर काढणार आहे. चला येऊ द्या, बाकीच्यांनी गर्दी कमी करा तिथून. चला, वेळ लावू नका. चला येऊ द्या पटपट जोड्या. बाकीच्यांनी झोपून तयार ठेवा जोड्या. चला, स्टार्टिंग पॉईंट पाचची गर्दी कमी करा. येऊ द्या गाड्या, येऊ द्या पटापट. चला झेंडेवाले गाड्या सोडा, येऊ द्या. मुलगी दूरकरी आहे, दूर काढणार आहे लक्ष्मीताई सोनवणे. चला येऊ द्या. आठ पायाचा मान त्यावरती बसलेला ड्रायव्हर. चला येऊ द्या. चला, मुलगी दूर काढणार आहे लक्ष्मीताई सोनवणे. चला येऊ द्या ताई, गाडी येऊ द्या. चला चला झेंडेवाले गाड्या सोडा, येऊ द्या. चला गाड्या सोडा झेंडेवाले. चला येऊ द्या. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी गाडी पळते बघा. आठ पायाचा मान त्यावरती बसलेला ड्रायव्हर. सुंदर अशी मुलगी दूर काढते बघा. सुंदर अशी जोडी पळालेली आहे. सुंदर.
चला झेंडेवाल्या गाड्या सोडा.
चला
सुट्टी मेकर गाड्या उभ्या करा. चला येऊ द्या हो. लाईन क्लिअर झालेली आहे. Line clear. बापू गाड्या सोडा. चला येऊ द्या. लाईन क्लिअर झालेली. चला आत्ता आलेल्या जोड्या मालकांनी नोंद करून
जोड्याची.
चला येऊ द्या. चल चला येऊ द्या हो, जोडी येऊ द्या. लाईन क्लिअर झालेली. जोड्या झुपायला घ्या बाकीचे. चला आपल्याकडे आज फायनल घ्यायचे. चला सुंदर असं शिस्तीबद्ध असं मैदान.
सकाळपासून आपल्याला मैदानात शिस्त लागलेली आहे. आडव्या पट्टीवर कोणी पळू नका. चला, पश्चिम दानीतून जोडी येत आहे. पश्चिम दानीतून कोणी येऊ नका. चला, येऊ द्या. चला, गाड्या सोडा. सोडा, गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळते बघा. सुंदर सुंदर अशी लढत आहे बघा. सुंदर अशी लढत. आठ पायाचा मान, त्यावरती बसलेला ड्रायव्हर. कशी लढत आहे बघा. अटीतटीची लढत. कोण होतो फायनलचा मानकरी? कोण होतो पहिला नंबरचा मानकरी? चला, बाकीच्यांनी जोड्या झुपायला घ्या. ठीक आहे, आता आलेल्या बैलजोडीची तिकीट पाठवून द्या भाऊ. चला, झेंड्यावाल्या गाड्या येऊ द्या, गाड्या येऊ द्या. चला, झुपा गाड्या. बाकीच्यांनी झुपून तयार ठेवा गाड्या. चला, बैलजोड्या येऊ द्या. चला, येऊ द्या. आज आपल्याला फायनल यायचे. चला, बाकीच्यांनी मागे व्हा. सिग्नल लावलेला आहे, लाईन क्लिअर झालेली आहे. दानीतून येणार बाजूला चला. चला, सुट्टी मेकर, गाड्या उभ्या करा. चला, येऊ द्या बाकीच्या बैलजोडी. चला, झेंडेवाल्या गाड्या सोडा. लाईन क्लिअर झालेली आहे. वेळ आपल्याकडे कमी आहे. चला, ज्यांनी नोंद नाही नसन केली त्यांनी नोंद करून घ्या. चला, येऊ द्या गाड्या. चला. चला, येऊ द्या. बैल तुफान आहे, झोपू देत नाही. येऊ द्या गाड्या, येऊ द्या. चला, लाईन क्लिअर झालेली आहे. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी गाडी पळते बघा. सुंदर अशी, सुंदर अशी लढत, सुंदर अशी गाडी. अटीतटीची लढत आहे बघा. सुंदर अशी.
आठ पायाचा मान, त्यावरती बसलेला ड्रायव्हर. कशी गाडी वळते बघा आणि कसा धुळा उठतोय. सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहे. अटीतटीची लढत आहे बघा. सुंदर अशी गाडी. तिकीट पाठवून द्या भाऊ. चला, जोडी झुपायला घ्या. चला, ज्यांना रस्ता दाखवायचा असेल थांबून जा. जोडी सुटण्यासाठी सज्ज झालेले आहे. ज्यांना नोंद करायची असेल नोंद करून घ्या. मैदानात सुंदर गाडी मजलेली आहे. झुपणी व्यवस्थित करा. गाड्या मला लवकर गाड्या लावून घ्या. चला, सुंदर अशी गाडी जमलेली आहे. चला, वेळ चाललेला आहे, आपल्याकडे अजिबात वेळ नाही. फायनल घ्यायची आपल्याकडे. चला, येऊ द्या. सुंदर असं शिस्तबद्ध असं मैदान. तुफान बैल आहे, फायर बैल आहे. झेंडेवाले, बराच वेळ लागतोय. गाड्या सोडा. आडव्या पट्टीवर कोणी पळू नका. अजूनपर्यंत गट सुटलेला नाही. सोडा. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी गाडी बोलते बघा. सुंदर असा ड्रायव्हर, सुंदर अशी लढत. आठ पायाचा मान, त्यावरती बसलेला ड्रायव्हर. कशी लढत आहे बघा. अटीतटीची लढत. कोण कोणी कोणाला कमी समजायचं नाही. कोण होतो फायनलचा मानकरी? चला, आत्ता आलेल्या जोडी मालकांनी तिकीट पाठवून द्या भाऊ आपल्या जोडीचं. चला झेंडेवाले, गाड्या सोडा. चला, येऊ द्या पटपट. चला भाऊ, बाकीच्यांनी जोड्या नेऊ नका तिकडं, जोडी सुटत आहे. चला, पंच कमिटी गती घ्या, गाड्या सोडा. शिस्तबद्ध असं मैदान, सुंदर असं मैदान. बैल कसे तुफान आहे बघा, तुफान बैल आहे.
चला, मैदानातून येणारे बाजूला सरा. जोडी सुटण्यास सज्ज झालेली आहे, तयार झालेली. बाकीच्यांनी समोरच्या सिग्नल जवळच्या बाकीच्यांनी गर्दी कमी करा. चला, येऊ द्या झेंडेवाल्या, गाड्या सोडा. झेंडेवाले गाड्या सोडा, वेळ लावू नका. आज फायनल घ्यायचं आपल्याला, गती घ्या. चला, गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळते बघा. चला, दानी या दानीतून या दानीत आलेले, तरी पण ड्रायव्हरचा चालाकपणा बघा. ड्रायव्हरचा चालाकपणा कामाला आला. पूर्व दानीतून पश्चिम दानीत आली होती. सुंदर अशी जोडी पळते बघा. चला झेंडेवाले, गाड्या येऊ द्या. चला झुपायला घ्या, बाकीच्यांनी झुपायला घ्या बैलजोड्या. चला, येऊ द्या पटपट गाड्या. चला, मैदानातून येणार बाजूला सरा. राहिलेले बैलमालक गाड्या नोंदवून घ्या. ज्याच्या नोंदवायच्या असेल त्यांनी नोंद करून घ्या. चला, गाड्या पटपट येऊ द्या. लाईन क्लिअर झालेली आहे. चला, जाणारे चुन्याची बांडरी पाहून चला. आजच आपल्याला फायनल घ्यायची आहे. सुट्टी मेकर राखी तासातून या. बाकीच्यांनी दुसऱ्या दानीतून बैलजोडे घेऊन या. पश्चिम दानीतून बैलजोडी येत आहे. बाकीच्यांनी दुसऱ्या दानीतून बैलजोडी आणा. चला, गाड्या सोडणारे पंच गती घ्या. चला, येऊ द्या, आपल्याला आज फायनल घ्यायची आहे. वेळ कमी आहे. जाऊ द्या गाड्या, जाऊ द्या. लवकर लवकर जोड्या सोडा. जोडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळते बघा. सुंदर अशी गाडी. आठ पायाचा मान, त्यावरती बसलेला ड्रायव्हर. सुंदर अशी लढत. कशी गाडी पळते बघा. चला, जोड्या मागं जोड्या येऊ द्या. सुंदर अशी शिस्त, सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आपल्याला. चला, येऊ द्या जोडी. लाईन क्लिअर झालेली. बाकीच्यांनी बैलजोड्या बाजूच्या दानीतून आणा, पश्चिम दानीतून घेऊन या. चला, पूर्व दानीतून बैलजोडी येत आहे.
चला भाऊ, येऊ द्या पटपट जोड्या येऊ द्या. चला मैदानातून येणारे बाजूला सरा. समोरची सिग्नल जवळची गर्दी कमी करा. चला बाकीच्या बैल मालकांनी जोड्या तयार ठेवा. चला येऊ द्या हो, जोड्या येऊ द्या. झेंडेवाले गाड्या सोडा, येऊ द्या. जाऊ द्या, गट थांबलेला आहे. चला येऊ द्या. मैदानातून येणारे गाड्या पटपट सोडा. चला निकाल रेषेजवळ असणारे बाजूला सरा, गर्दी कमी करा. बैल तुफान आहे. चला येऊ द्या भाऊ. बाकीच्यांनी जोड्या घेऊन या. स्टार्टिंग पॉईंटकडे जोड्या घेऊन या बाकीच्यांनी. चला आज आपल्याला फायनल, पूर्ण फायनल घ्यायचे आहे आज. वेळ आपल्याकडे कमी आहे. चला येऊ द्या भाऊ. चला येऊ द्या जोडी. सुट्टी मेकर राखी तासातून या. चला गाड्याकडे लक्ष द्या. सुट्टी मेकर गाड्या उभ्या करा. चला येऊ द्या, गाड्याकडे लक्ष द्या. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पडते बघा. 8 पायाचा मान, त्यावरती बसलेला ड्रायव्हर. अतिशय सुंदर अशी गाडी. सुंदर गाडीमध्ये सुंदर अशी लढत. ड्रायव्हर आणि बैलामध्ये कशी लढत आहे बघा. सुंदर अशी लढत. सुंदर अशी गाडी पळते बघा. अटीतटीची लढत. कोण होणार फायनलचा मानकरी? सुंदर अशी, सुंदर अशी गाडी पळते बघा. चला झेंड्यावाल्या गाड्या सोडा. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळते बघा. मैदानातली लढत सुरू झालेली आहे. कसा धुळा उडतोय बघा. चला पूर्वदानीतून बैलजोडी येत आहे. चला बाकीच्या समोरच्या पक्षांनी बाजूला सिग्नल जवळच्या. गाडी कशी पळते बघा.
चला येऊ द्या भाऊ, बैलजोडी येऊ द्या. बाकीच्यांनी झोपून तयार ठेवा बैलजोड्या. सुंदर असं मैदान, शिस्तीबद्ध असं मैदान. चला, सिग्नल पडलेला आहे. चला, झेंड्यावाल्या गाड्या सोडा. गाड्या सुटलेल्या आहे. सुंदर अशी पळती बघा. मैदान लढत चालू झालेली आहे. गाडी पश्चिम दानीतून येत आहे. खुशखबरीसारखा असा जोड, कसा धुळा उडतोय बघा. सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहे. मैदानी लढत चालू झालेली आहे. सुंदर अशी गाडी वळते बघा. आठ पायाचा मान, त्यावरती बसलेला ड्रायव्हर. सुंदर अशी गाडी, सुंदर अशी गाडी. कसा सिग्नल पडलेला आहे हो. चला, झेंड्यावाल्या गाड्या सोडा, गाड्या सोडा. झेंड्यावाल्या गाड्या सुटलेल्या आहे. जिगर पाच ड्रायव्हर आणि मैदानी खेळ. चला, पूर्व इथून जोडी येत आहे. बाकीच्यांनी बाजूला व्हा. बघा कशी लढत चालू आहे, कसा धुळा उडतोय. कोण कोणी कमी समजायचं नाही. चला, सगळ्यांच्या नजरा लागलेल्या. आठ पायाचा मान, त्यावरती बसलेला ड्रायव्हर. चला, बैलामध्ये अतिशय सुंदर अशी लढत, डोळ्याचं पाणी पेटणारी अशी लढत आहे. प्रेक्षकांनी बाजूला व्हा. चला, बैल फड्डा मारतो. चला भाऊ, सिग्नल पडलेला आहे. आत्ता आलेला जोडी मालकानी. चला, झेंड्यावाल्या गाड्या सोडा. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी गाडी पडते बघा. आठ पायाचा मान, त्यावरती बसलेला ड्रायव्हर. खुशखबरीसारखा जोड. चला, येऊ द्या भाऊ. बाकीच्यांनी गाड्या झोपा. बैल जोड्या तयार ठेवा बाकीच्यांनी झोपून. समोरच्या पब्लिकांनी मागे व्हा. चला बघा, महिला मैदानामध्ये कशी शर्यत चालू आहे. चला, अतिशय चांगली शर्यत आहे. सुंदर अशी गाडी पळते बघा. चला, सिग्नल पडलेला आहे. आत्ता आलेला बैल जोडी मालकांनी तिकीट पाठवून द्या. चला, गाड्या सुटलेल्या आहे. मैदानातली लढत चालू झालेली आहे. सुंदर अशा गाडी, सुंदर अशी गाडी पळते बघा. कशी लढत चालू आहे, कसा धुळा उडतोय बघा. आठ पायाचा मान, त्यावरती बसलेला ड्रायव्हर. डोळ्याचं पाणी भेटेल अशी जोडी. सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहे. सुंदर अशी गाडी.
सुंदर अशी. चला, सिग्नल पडलेला आहे. तिकीट पाठवून द्या भाऊ. चला, झेंडेवाल्या गाड्या सोडा. चला, येऊ द्या. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळते बघा. आठ पायाचा मान, त्यावरती बसलेला ड्रायव्हर. सुंदर अशी, सुंदर अशी. बाकीच्यांनी बाजूला, समोरच्या पब्लिक.
भाऊ, पूर्व झालेचे लोक थोडा बाजूला, मागून जोडी येत आहे तुमच्या.
हा हो, भारतकर.
पुरुषाच्या पहिला.
नाही, ते तिघं भाऊ नसत ते गुरुजी मध्ये तो
नाही, त्या पुतण्या.
त्याच्या लहान भाऊ.
त्या पुतण्या गुरुजीच्या दुसऱ्या पोरगा.
हा?
दुसऱ्या.
मास्तर नाही ते लहान मास्तर मध्ये बजावला.
तो माईक येते इथून इथून फुगायचं आहे.
माईक लागते का त्याला?
ते लपडा आहे. नाही, मग किती बसा झाडामध्ये.
मान्यवर येते बसतील ना? आपण नाही जमा, जास्त नाही बोला.
अबे, तू या पर्यंत पूर्ण साधा आहे. हो का? हा तुझ्या सात सोड का तू का ते?
माझा ते कोण मोठ्याले का कमी त्याच्या मागे?
हे त्याला. आम्हीच त्याच्या सत्ता सोडू. तुम्ही का?
याचा.
कोणाच्या चार पाच दोन तीन
त्याचे नाही का ते गणपती त्याचे?
एक घोंडळीचा आहे आणि एक याचा आहे.
त्याची जगत सोबत लाव.
संदीप या त्याची जगत सोबत लाव.
नाही ना, आपल्या सांगा मी जेवतो भगवान अंजनच्या कोणी बसत देतात 5000 रुपये.
बापा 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 या फोर व्हीलर उडत होता. अगं तुला कसा माहिती बापा ते फंड राहते.
5000 दिले तुझं आपलं आपण रामदादाची घेऊन जायचं.
तो साला काल तेसानं फोन करून विचारत.
बसता बसता मग दारूची बॉटल बांधून दिवस बसलो खाऊ. हो.
मला संदीपाने मला फोन केला आणि मी सांगून टाकलो म्हणून.